महासंग्राम लोकसभेचा 2024 अहमदनगर दक्षिण. अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ बेलवंडी इथे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजप सरकारवरती जोरदार टीका करत भाजप सरकार शेतकरी विरोधी कसे आहे याचा खुलासा आपल्या भाषणामध्ये कोल्हेंनी केलाय. निलेश लंके यांनी म्हटलंय की जनतेच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. तुम्हाला अभिमान वाटेल असंच काम करून दाखवेल. ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांवरती अन्याय होईल त्या त्यावेळेस निलेश लंके हे ढाल बनून पुढे उभा राहील. तर माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना कुकडी घोड विसापूरचं हक्काचं पाणी मिळवून देण्यासाठी वेळप्रसंगी जेलमध्ये जाईन, मात्र माझ्या शेतकरी वर्गाला कसलीही अडचण निर्माण होऊ देणार नाही, असं निलेश लंके यांनी म्हटलंय.
एकदा विश्वास माझ्यावर ठेवून बघा, तुमच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही. तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवीन. काय अभिमान वाटेल असं काम करून दाखवीन. ज्या ज्या वेळेस माझ्या शेतकऱ्यावर अन्याय अत्याचार होईल त्या त्यावेळेस हा निलेश लंके तुमची ढाल म्हणून पुढे राहील. वेळेप्रसंगी माझ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत आंदोलन करण्याची वेळ जरी आली तर जेलमध्ये जाण्याची तयारी ठेवून पण माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देईल. कारण रात्री अपरात्री येऊन कोण तुमची चारी सोडित नाही आणि कोण दरवाजा अडवतंय सरळ करून टाकीन, पण माझ्या शेतकऱ्याला पाणी देणार. काय फरक पडतो द्यावं ना, शेतकऱ्याचं सुखी झाला तर आपण सगळे सुखी होणार आहे. मला माहिती आहे ना, श्रीगोंदा तालुक्याचा लढा कायसाठी? पाण्यासाठी, कुकडीसाठी, गोडसाठी, विसापूरसाठी. एवढंच पाहिजे ना तुम्हाला, दुसरं काय? पण ज्याच्यात पाणी आहे ना तोच पाणी देऊ शकतो ना. हा, बिगर पाण्यावाल्यांच्या नादी लागले ना मागच्या वेळेस, आता काय नादी लागू नका. त्यांनी प्रत्येक तालुक्यात डफड्यावाले ठेवलेले आहेत. ते येऊन सांगते साहेब दादा, आणि ते बघावं लागेल ना, ते लय मोठे आहेत. ते मला माहीत नाही का ती यंत्रणा, हे यंत्रणा बिंत्रणा कसली, हे जीवाभावाचे लोक निलेश लंके बरोबर आहे. काय ती यंत्रणा रे, ते कसली यंत्रणा बिंत्रणा सांगा. हे भाडोत्री डायऱ्या डोऱ्यावाले घेऊन हिंडले म्हणजे काय, हे काय कामच आहे का? तुम्ही कसे आहेत आपले जीवाभावाचे ना हटके. इथं बसलेला प्रत्येक माणूस काय निलेश लंके. आणि 4 तारखेला आपल्या मतदारसंघात वेगळं गणित असणार आहे. काय, मी एकटा तुमचा शिपाई सेवक आणि तुम्ही बसलेले सगळे खासदार असता. हा, पण लाईनीत राहायचं, तुम्ही सांगायचं आणि मी ऐकायचं, खासदारांनी सांगायचं आणि मी ऐकायचं. तुम्ही फोन करायचं, अय अरे चारीला पाणी येत नाही, हजार अर्धा तासात, काळजी काय करता, हजार अर्धा तासात. तुम्ही सांगितलं दरवाजा उघडा करून देत नाही अधिकारी इरिगेशनवाला, सांगा ना अधिकाऱ्याला थोडं पाणीच घेतोय ना, दुसरं काय चोऱ्या करतो का? थोडं काळजी करू नका, 100%. आणि ही निवडणूक आहे ना खासदार साहेब, ही निवडणूक आमच्या निवडणुकीकडे देशाचं लक्ष आहे. ते कसं आहे, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही अशी निवडणूक आहे. तुम्ही
भारतीय जनता पक्षाकडून सातत्यानं जी जाहिरातबाजी केली जाते ती 6,000 रुपयाच्या किसान सन्मान निधीची केली जाते. आमचा म्हातारा बाबा मोबाईल घेऊन बसतोय, त्याला म्हणलं मोबाईल कशाला घेतला रे? तो म्हणलं ते मोबाईलवर मेसेज येतोय. म्हणलं कसला? म्हणे पैसे डिपॉझिट झालायचा. म्हणलं मग काय होते? म्हणले मग फोन येतोय. म्हणलं कसला? तुमच्या अकाउंटवर 2,000 रुपये डिपॉझिट झाले का, ते यांनी दिले. आता फोन येतो का नाही? आता हिशोब काढा भावांनो, 6,000 रुपये वर्षाचे, याचा अर्थ दिवसाची तुमची माझी किंमत फक्त 17 रुपये. सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकरी, मगाशी नेत्यांनी पिशवींच्या हिशोबामध्ये सांगितलं, पण त्यांना एका एकराला कांदा पिकतो 12 टन, 40 रुपयाचा कांदा 10 रुपयांनी टाकावा लागला, 30 रुपयाचं किलो मागं नुकसान, 12 टना मागं 3,60,000चं नुकसान, 2 एकराला 7,20,000चं नुकसान, 7,20,000चं 2 एकराचं नुकसान झालं. आणि आमच्या तोंडावर 17 रुपये मारून भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतात किसान सन्मान निधी. याचा जाब विचारणं गरजेचं आहे भावांनो, कारण या किसान सन्मान निधी आणि येणाऱ्या मेसेजवर आणि मोबाईलवर येणाऱ्या फोनवर मत द्यायला गेलात तर 7,20,000 रुपयाचं 2 एकरामागचं कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान कोण भरून देणार, हा प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना विचारला पाहिजे. आणि या प्रश्नाचं उत्तर समोरच्या खासदारांकडे नाही, म्हणून मग मुद्दे काढले जातात, ते वैयक्तिक टीकेचे काढले जातात. माणूस होता आमच्याकडे, तो माणूस घर होतं त्याचं 4 नंबर आणि ते मुक्कामाला असायचं रोज 5 नंबरला. बरं, नंतर असं वाटलं की हा ते 4 नंबर असं दोन्ही घर त्याची जातील बाबा, काय सांगता येत नाही. बरं, ते 4 नंबरला मुक्कामाला म्हणजे घराचा पत्ता 4 नंबरचा, मुक्कामाला जायचंय 5 नंबरला, पगार आला तर जायचंय 5 नंबरला, पाहुणे आले तर जायचे 5 नंबरला. मग यांना 4 नंबरचा माणूस म्हणायचं का 5 नंबरचा पत्ता म्हणायचं? कारण दक्षिण नगरच्या बाबतीमध्ये पंतप्रधान येतात, गृहमंत्री येतात, पण ते येतात ते शिर्डी लोकसभेला. मग दक्षिण नगरला कवा यायचे हाच तर प्रश्न पडलाय. 4 नंबरचा पत्ता आहे, 5 नंबरला मुक्काम आहे. मग नंतर प्रश्न पडतो की सगळं जर शिर्डी लोकसभेला होतंय तर मग ही नेमकी 2029 ला लोकसभा मतदारसंघांची पुनर्रचना होणार आहे. कसं आहे पत्रकार महोदय, आम्ही लय साधी माणसं होतो. आमच्या घरात काय कोण काका मामा खासदार आमदार कोण बी नव्हतं, मंत्री तर नव्हतंच नव्हतं.
इतक्या लांबचा विचार करून, ज्यांच्या घरात राजकारण त्यांना लांबचा विचार माहिती असतो. मग 2029 ला जी काही पुनर्रचना होणार आहे त्याचा विचार करून आत्तापासूनच पहिली टर्म जशी मिळाली तशी शिर्डी लोकसभा मतदारसंघावर जर जोर धरला असेल तर दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप मतदारांनो, श्रीगोंद्याच्या मतदारांनो, जागे व्हा. कारण 29 साली ज्याला तुमच्याकडे मतच मागायला यायचं नाही तो तुमची कामं करील कवा, हा महत्वाचा प्रश्न आहे. ही निवडणूक देशाच्या लोकशाहीच्या संदर्भातली निवडणूक आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाबतीत, युवकांच्या रोजगाराच्या बाबतीत, तरुणांच्या, माता भगिनींच्या घरच्या बजेटच्या बाबतीत, महागाईच्या बाबतीत, या सगळ्या बाबतीत प्रश्न विचारणारी ही निवडणूक. ही निवडणूक कुणाच्या प्रतिष्ठेची नाही. ही निवडणूक तुमच्या माझ्या भवितव्याची आहे, तुमच्या माझ्या आयुष्याशी निगडीत असणाऱ्या प्रश्नांची ही निवडणूक आहे. आणि त्यामुळं यावेळी चुकू नका. यावेळी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती, यावेळी बाबांनो चुकू नका. कारण शेतकरी विरोधी मोदी सरकार जाणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.